Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल तालुका वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पाटील यांनी पनवेल तालुका पोलीस ठाणे हद्दीत परिसरात येण्या जाणाऱ्या पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनाने ठिकठिकाणी सूचना फलक लावण्यात आले आहेत. पावसाळ्यामध्ये अनेक पर्यटन पनवेल तालुक्यातील पर्यटक स्थळी नदी, नाले, धबधबे, धरण या ठिकाणी जाऊन ग- पाण्याचा आनंद घेतात. या आनंदामध्ये कधी कधी अपघात होत असतात. या अपघात टाळण्यासाठीच व माणसांचे दुखापत न होता जीव न जावेत म्हणून याकरिता त्यांचा जीव वाचवण्याच्या दृष्टिकोनातून, त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सूचना देण्याचे फलक लावण्यात आले असून स्थानिक रहिवासी व सुज्ञ नागरिकांनी अशा प्रकारे कोणती अडचण असेल तर पनवेल तालुका पोलीस ठाणे संपर्क क्रमांक एकशे बावीस किंवा nine eight one nine six seven one double zero zero किंवा zero double two two seven four five two four double four यावरती संपर्क करण्याचे आवाहन केले आहे.